हॅलो फ्रेंड, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आम्ही गेलो होतो गजानन धाम रेवसा येथे अमरावतीला, रेवसा फाट्यावर आहे. तर चला, इथे खूप छान मंदिर आहे गजानन महाराजांचं आणि इथे कीर्तन पण चालू होतं. तिकडे मंडप वगैरे दिसतच आहे. इथे छान मूर्ती होती सुदामा आणि कृष्णाची. सुदा कृष्ण पाय धुवत आहे सुदामांचे, अशी मूर्ती होती. खूप छान गार्डन पण आहे. तर नक्की तुम्ही या फिरायला, खूप सुंदर आहे आणि मुलांसाठी पण, लहान मुलांसाठी पण खूप छान आहे आणि मोठ्यांसाठी पण खूप छान मंदिर आहे. तर नक्की या. हे बघा, आम्ही दर्शन वगैरे पण घेतलं. मस्त असं वाटते आपण शेगावला चाललेलो आहे का. दर्शन वगैरे घेतलं आणि छान व्हिडिओ वगैरे पण काढले गार्डनमध्ये. हे बघा, गजानन महाराजांची मूर्ती पूर्ण शेगावसारखीच आहे आणि खूप छान प्रसन्न वाटते असं मंदिर आहे. आम्ही छान दर्शन घेतलं आणि पादुकांचं पण दर्शन घेतलं महाराजांच्या. खूप प्रसन्न वाटत होतं. आणि गार्डन पण खूप छान आहे. लहान मुलांसाठी खेळांना खेळायला पण खूप छान आहे आणि मोठ्यांसाठी पण खूप मस्त मंदिर आहे. हे बघा, इकडे कीर्तन वगैरे चालू होतं. इथे प्रगट दिनानिमित्त कीर्तन चालू होतं. हे बघा, किती सुंदर नजारा आहे. पूर्ण हिरवळ हिरव हिरवळ आहे, पूर्ण हिरवगार गार्डन आहे, खूप सुंदर आहे.
आवडीने भावे हरिनाम आवडीने भावे हरिनाम तुझी चिंता.
हे बघा, गाय वासरू, छान छान मूर्त्या पण आहे.
माहित तू काय करून राहिली.
किती सुंदर मूर्ती आहे गाय वासरूची. इथे सुदामा आणि कृष्णाची मूर्ती आहे. सुदामाचे पाय धुवत आहे कृष्ण. हे बघा, किती सुंदर मन प्रसन्न करण्यासारखं मंदिर आहे.
हे बघा किती उंच उंच झाडं वगैरे, गार्डन खूप सुंदर आहे. आम्ही इथे व्हिडिओ पण शूट केले थोडे. इथे काम चालू होतं, रंग देणं चालू होतं, बंद होतं ते आतमध्ये. इकडे आम्ही पाणी वगैरे पिलो थोडं. हा ब्लॉग कालचा होता, आज प्रकट दिन आहे, आज टाकत आहे. हे बघा किती सुंदर उंच उंच छान झाडे, हिरवीगार सावली. असं वाटत पण नव्हतं ऊन, आपलं एवढं ऊन होतं पण असं वाटत पण नव्हतं एवढं ऊन आहे म्हणून. छान हिरवगार वातावरण पण खूप छान वाटत होतं. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा सर्वांनी. आम्ही इकडे आलो, छान हिरव्यागार गवतावर इकडे थोडे व्हिडिओ शूट वगैरे केले. इकडे आहे वाघ बघा, आणि इकडे मोर पण आहे, वाघ पण आहे. छान फोटो काढण्यासाठी आणि बसायला पण खूप छान गार्डन वगैरे आहे. गजानन गार्डन आलं गजानन महाराज बघा किती सुंदर. आणि ऊन आहे. इथे पण छान बसायला आहे. आणि हत्ती पण बघा, एलिफंट किती मोठा आहे. इथे आम्ही फोटो वगैरे काढले. तर चला, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.